माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी भोकरदन जाफराबाद तालुक्यातील हजारो कामगारांना लाभापासून ठेवले वंचित. अधिकारी यांनी दिले लेखी पत्र. चला तर मग जाणून घेऊया आजची बातमी. रावसाहेब दानवे यांनी काही दिवसांपूर्वी कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे भ्रमणध्वनीद्वारे नाराजी व्यक्त केली होती. संबंधित कामगार मंत्री यांनी सरकारी बांधकाम कल्याण मंडळ अधिकारी जालना यांना निर्देश दिले होते, कामगार यांना किट वाटप करू नये. अखेर सरकारी बांधकाम कल्याण मंडळ अधिकारी जालना यांनी लेखी पत्र देऊन स्पष्टीकरण दिले. रावसाहेब दानवे यांनी भोकरदन जाफराबाद तालुक्यातील कामगारांना किट वाटप करू नये असे सांगितले होते.
असणार नाही. आणि तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा. कोणी कोणत्या पुढाऱ्याच्या दारात जायचं नाही. पेट्या तुमच्या बापाला, त्यांच्या बापाला आणून द्यावं लागतील, घरी आणून द्यायला जाऊ. आम्ही घरपोच पेट्या करायला जाऊ, पण ते त्यांना किती नाटकं केले त्यांच्या दारात जायचं नाही. आता आपला बी स्वाभिमान कायम ठेवा.
बीजेपीच्या कार्यकर्त्यांना पेट्या भेटल्या, बाकी लोकांना पेट्या भेटल्या.
नाही नाही, बिलकुल आपण त्या कसे देत नाही, त्यांच्या बापाला द्यायला लावू.
पेटी मागायला गेलो म्हणे, कुठे कुठे गेलो तर म्हणला राष्ट्रवादीच्या म्हणे तिकडे जाय म्हणे.
आणि साहेब, आता दुसरं आंदोलन करू. मार्केट कमिटीच्या गोडाऊन मध्ये तिथं पेट्या त्यांना साचून ठेवलेल्या आहे. आम्ही लागलं तर हे सगळे सगळे घेऊन कुलपं तोडतो त्या मार्केट त्यात आहे ना का पेट्या आहे ना त्याच्यात? खाजगी खाजगी प्रॉपर्टी का ती? नाही तर आम्ही जनता तर कोणाच्या हातची राहणार नाही. सगळे तर उधळून आम्ही फिरू.
बीजेपीच्या लोकांना वाटलं, राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांना पेट्या वाटल्या.
आमचं म्हणणं नाही, सगळ्यांना वाटा. बीजेपी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी कोणतंच पाहिजे नाही, कामगार पाहिजे आम्हाला. आमचं म्हणणं इथं कामगार हा कामगार आहे, तो ना भाजपचा आहे, ना राष्ट्रवादीचा आहे, ना काँग्रेसचा आहे. तो या देशाचा नागरिक आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालंच पाहिजे. भाजपला वाटायचे त्यांना स्वतःच्या खिशातल्या पैशाच्या पट्टा तेवढ्या वाटा, तिथं आम्ही येणार नाही.
कामगारांना न्याय, भाजप सरकारचं
दिली काय पंपाची भाजपच्या लोकांचे पंप वाटले फक्त.
कर्मचाऱ्यावर दबाव टाकण्याचं कारण काय?